श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. स्वामी महाराज तुमच्या नक्कीच सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण अशी अगदी साधी आणि सरळ आणि सोपी सेवा अशी बघणार आहोत. म्हणजे गुरुवारी आपल्याला कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहे. जे आपले ताई दादा नवीन आहे, जे सेवेकरी नवीन जोडत आहे आपल्यासोबत, त्यांच्यासाठी सेवा कुठल्या करायच्या, कोणत्या करायच्या. कारण जेव्हा आपण नवीन असतो से मार्गामध्ये, स्वामी मार्गामध्ये, स्वामी सेवेमध्ये, तेव्हा सुचत नाही. कोणी सांगतं अकरा माळे जप करावं, तर दर गुरुवारी ह्या जर उपाय केले, हे जर सेवा केल्या तर नक्कीच त्यांच्या घरामध्ये सुद्धा सुख, समृद्धी, ऐश्वर्य, आनंद राहील. तर हे पाच कामं तुम्हाला दर गुरुवारी करायचे आहे. ते पाच कामं कुठले आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. त्या अगोदर जर कोणी ताई दादा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून जे आपले नवनवीन व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण की ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत जर तुम्ही व्हिडिओ पोहोचवला तर तुमची एक सेवा घडून येते आणि त्याचं सुद्धा पुण्य आपल्याला मिळत असतं. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. दर गुरुवारी महिलांनी सकाळी उठल्यावर उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं. हळदीचं लेपन कसं करायचं हे तुम्हाला सांगितलं आहे, तरी सुद्धा एक वेळा परत सांगते. तुम्हाला वाटीमध्ये थोडं गोमूत्र, थोडं हळद आणि पाणी असं मिक्स करून घ्यायचं आहे. मग नंतर हळदीला उजव्या बाजूपासून तर डाव्या बाजूपर्यंत लेपन करायचं आहे. हे तुम्ही दर गुरुवारी करा, अमावस्येला करा, पौर्णिमाला करा, पण हळदीचं लेपन मात्र नक्की करायचं आहे. उंबरठ्याची पूजा करायची आहे, दिवा ओवाळायचा आहे, हे तुम्हाला दर गुरुवारी करायचं आहे. आणि हे झाल्यानंतर तुम्हाला सेवा कोणत्या करायच्या आहे, तर तुम्ही गुरुवारी स्वामी चरित्र सारामृतचं पूर्ण एक पारायण करू शकता. एक पारायण करणं म्हणजेच काय, तर पूर्ण एक ते एकवीस अध्याय वाचणं म्हणजे एक पारायण होतं. किंवा हे जमत नसेल तर तुम्ही क्रमशः म्हणजे सात दिवसामध्ये रोजचे तीन तीन अध्याय जरी वाचले तरीही चालेल. म्हणजे रोजचे जर तीन अध्याय वाचले तर बरोबर तुमचे सात दिवसामध्ये एकवीस अध्याय होतील. किंवा ज्यांना ज्या महिला घरीच आहे, कामं वगैरे झाले की टाइम असतो, त्यांनी रोजचे सात अध्याय वाचले तर तुमचं तीन दिवसामध्ये एक होतं. पण गुरुवारी मात्र जर वेळ असेल तर नक्कीच पूर्ण वाचा स्वामी चरित्र सारामृत तुम्हाला वाचायचं आहे. तुम्हाला विष्णू सहस्त्र नामाचं पठण करायचं आहे. विष्णू नामावली म्हणा, व्यंकटेश स्तोत्राची सेवा करा, कारण गुरुवार हा आपल्या गुरुचा दिवस असते. ज्यांच्या राशीमध्ये गुरुबळ प्रबळ आहे असं लिहिलं असेल, कारण भरपूर लोकांना म्हणजे भरपूर ताई दादा ज्योतिषाकडे हात बघता गुरुबळाबद्दल सांगितलं जातं, तुम्ही मग ही सेवा करा, ही पूजा करा असं सांगितलं जातं. तर त्याऐवजी तुम्ही दर गुरुवारी दत्तगुरूंचा म्हणजे गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय तुम्हाला नित्य नियमाने वाचायचा आहे. तुम्ही एक वेळा करून बघा, नक्की तुम्हाला याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. कारण की चौदावा अध्याय आता बरेच आपले सेवेकरी ताई दादा आहे जे कंटिन्यू वाचत आहे, तर त्यांना विचारून बघा, जर तुमच्या जवळपास असतील तर त्यांना खूप सुंदर असा अनुभव आलेला असेल. म्हणून दर गुरुवारी चौदावा आणि अठरावा अध्याय नक्की वाचायचा आहे. नंतर तुम्हाला एकशे आठ जर आरत्या करणं शक्य झाले तर तुम्ही गुरुवारपासून सुरुवात करा स्वामींच्या आरत्याला. एकशे आठ जर आरत्या झाल्या, तुम्ही कुठलीही इच्छा मागा, तुमच्या मनात जी इच्छा असेल ते स्वामींना एक नारळ खडी साखर ठेवून गुरुवारी प्रार्थना करा आणि गुरुवारपासून एकशे आठ आरत्या करायला सुरुवात करा. बघा तुमची ती इच्छा एकशे आठ आरत्या होईपर्यंत पूर्ण होणारच. फक्त ही सेवा करत असताना तुम्ही मनामध्ये श्रद्धा विश्वास ठेवा, कारण की तुम्ही सेवा करत आहे पण तुमचा भरोसा नाही आहे, तुमची श्रद्धा नाही आहे, विश्वास नाही तुमचा पूर्ण, तर तुमची इच्छा कशी पूर्ण होणार? कारण बरेचदा काय होतं ना, तर बघा जेव्हा दोन व्यक्ती सोबत सेवा करायला सुरू करतात म्हणजे की त्यांना माहिती असतं, त्या दुसऱ्या व्यक्तीला सांगता ही सेवा करा, नक्कीच पूर्ण इच्छा, सर्व इच्छा पूर्ण होतात. दोघी सोबत चालू होतात, एकशे आठ आरत्या सुरू करतात, ते पण इच्छा मागता, हे पण इच्छा मागता, पण त्यांची इच्छा पूर्ण होती, यांची मात्र होत नाही. का बरं होत नाही? कारण की त्यांनी यांच्या शब्दावर विश्वास ठेवून स्वामींवर पूर्ण भरोसा टाकून सेवा सुरू केलेली असते आणि यांनी सेवा तर सुरू केलेली असते पण मनामध्ये थोडीफार शंका असते, त्याच्यामुळे पूर्ण श्रद्धेने तुम्हाला सेवा करायची आहे. आता गुरुवारची आपल्याला ह्या सेवा ज्या आपण काही आहेत थोड्याशा सांगितलेल्या त्या सेवा करायच्या आहे. कुठल्या आहे त्या? तर तुम्हाला नित्य सेवा करता येत असेल तर नित्य सेवा करा, नाही जमत असेल तर क्रमशः स्वामी चरित्राचे तीन अध्याय रोज वाचा. गुरु उद्या गुरुवार आहे, गुरुवारपासून या सेवेला सुरुवात करा. स्वामी चरित्र सारामृताचे पठण करणं सुरू करा. चौदावा अध्याय, अठरावा अध्याय दर गुरुवारी पठण करा. विष्णू सहस्त्र नाम पठण करा. त्याचबरोबर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आहे. आता तुम्ही म्हणसाल एवढी सेवा आमच्याच्याने होईल का? तर आपण सांसारिक माणसं आहोत, जॉबला जातो, एवढी सेवा सेवा होणं शक्य नाही. तसं शक्य आपल्यावर असतं, आपली जर इच्छा असेल तर ते नक्कीच शक्य आहे, पण खरंच ज्यांना खरंच वेळ नाही त्यांनी सेवा कशा करायच्या? तर तुम्ही स्वामी चरित्राचे तीन अध्याय वाचू शकता, तुम्ही एक माळ जप करू शकता. एवढं तर तुमच्याच्याने होईल. साधारणतः पंधरा मिनिटांमध्ये लागेल, जास्तीत जास्त तुम्ही नवीन असाल तर वीस मिनिटं, त्याच्या उपर नाही लागत, कारण स्वामी चरित्राचे तीन अध्याय वाचायला पंधरा मिनिटच लागतात. ज्यां जे सेवेकरी, जे ताई दादा सेवेमध्ये खूप जुने आहेत त्यांना दहा मिनिटातच होतं, पण जे ताई दादा आपल्यासोबत नवीन जुळत आहे त्यांना वीस मिनिटं तरी लागतील. तर बघा, तुम्ही तीन अध्याय वाचायचे, एक स्वामीचा जप करायचा, एक माळ. नंतर तुम्ही जॉबला जा, तुमचे कामं करा, संध्याकाळी येऊन तुम्हाला चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय वाचायचा आहे. अर्धा तास तर आपल्याला सहजच मिळतो, कारण तेवढा तास आपण मोबाईल बघण्यामध्ये तर काढतोच, किंवा काही काम असेल तर अर्धा तास आपल्याच्याने सहजच निघू शकतो. तर तुम्ही एवढी सेवा तर मात्र नक्की करू शकता. आणि महत्वाचं म्हणजे दर गुरुवारी स्वामींचा गुरुवार, स्वामींचा वार, आपल्या गुरुचा वार, दर गुरुवारी मठामध्ये केंद्रामध्ये जा. मठ केंद्र जवळ नसेल तर दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जा, पण आवर्जून तुम्हाला जायचं आहे. आणि महत्वाचं म्हणजे एक तुम्ही जेव्हा औदुंबराला प्रदक्षिणा मारता तेव्हा दिगंबराय दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र म्हणायला विसरू नका. तुम्ही आवर्जून ह्या सेवा करा, बघा तुम्हाला शंभर टक्के अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. अगदी छोटीशी माहिती होती जी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.